मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा हा मोटिवेशनल चॅनल. मित्रांनो, मध्यंतरी माझ्या वाचनात हे आलं होतं की जगामध्ये जर कॉर्पोरेट सेक्टरमध्ये सी ओ किंवा त्या प्रकारच्या व्यक्तींचा अभ्यास करायचा असेल तर कुठल्या व्यक्तिमत्वाचा सगळ्यात जास्त अभ्यास केला जातो. आणि मला आश्चर्य वाटलं की त्याचा निष्कर्ष हा होता की श्रीकृष्णाचा अभ्यास सगळ्यात जास्त केला जातो. या सी ओ या भूमिकेमध्ये काय करावं, कसं वागावं, किंवा एखाद्या बिझनेसचा ओनर असेल तर त्यांनी कसं वागलं पाहिजे यासाठी. आणि मला आश्चर्य वाटलं याचं. पण नंतर जसं जसं त्याला मी संदर्भ जोडत गेलो मला लक्षात आलं की हे खरंच आहे. तर एक साधं उदाहरण घ्या, आपलं महाभारतातलं युद्धात जर श्रीकृष्णाचा रोल पाहिला तर श्रीकृष्णाने एक वचन दिलं होतं, मी युद्ध युद्धामध्ये रणांगणावर असेल पण मी शस्त्र उचलणार नाही. आणि खरंच त्या अठरा दिवसाच्या युद्धामध्ये श्रीकृष्णांनी कुठेही युद्धामध्ये शस्त्र उचललेलं नाहीये आणि श युद्ध मात्र श्रीकृष्णाच्या मर्जीप्रमाणे झालेलं आहे. आता सीईओचा किंवा एखाद्या बिझनेस ओनरचा रोल काय असतो? बिझनेस ओनरचा रोल हा आहे की बिझनेस जो आहे तो त्याच्या आयडिओलॉजीप्रमाणे चालला पाहिजे, त्याच्या विजन मिशननुसार चालला पाहिजे, कारण तोच ते आयडिया कन्सिव्ह करत असतो. सो त्याच्या आयडियानुसार, त्याच्या विजन मिशननुसार चालणारा बिझनेस. पण श्रीकृष्णांनी जसं शस्त्र नाही उचललं तसं त्या तो स्वतः शस्त्र उचलणार नाही म्हणजे काय, कुठल्याही ॲक्टिव्ह ॲक्शन्समध्ये तो पार्टिसिपेट नाही करणार. तो तिथे असेल पण he will guide and coach others. तो कोच करेल, गाईड करेल इतरांना ॲक्शन्स घ्यायला. त्याच्याकडे अर्जुन असतील, त्याच्याकडे इतर सगळं जे सैन्य आहे ते सगळं असेल, जे एबल असतील आणि केपेबल असतील, ज्यांना तो योग्य वेळी योग्य गोष्टी करण्यासाठी, म्हणजे कुठे घटोत्कचला मध्ये आणायचं, कुठे अभिमन्यूला मध्ये आणायचं, कुठे शिखंडीला मध्ये आणायचं, कुठे त्या तातश्रीचा आशीर्वाद परत करण्याकरता जायचं, हे सगळ्या स्ट्रॅटेजीज ज्या आहेत ह्या सगळ्या श्रीकृष्णांनी ठरवलेल्या आहेत युद्धामध्ये. इम्प्लिमेंटेशन करणारे जे कर्मचारी होते ते अर्जुन वगैरे सगळे होते, जे एबल आणि केपेबल होते. श्रीकृष्णाची एबिलिटी होती, केपेबिलिटी पण होती, पण श्रीकृष्णांनी तरी शस्त्र उचललं नाही. कारण काय, तर श्रीकृष्ण हे त्यामध्ये मार्गदर्शक तत्व आहे. बिझनेसचा मार्गदर्शक तत्व हा त्याचा ओनर असतो मित्रांनो. तो जोपर्यंत स्वतःला फ्री ठेवणार नाही, तो जोपर्यंत स्वतःला गाईड आणि कोच म्हणून स्वतःला स्वतःसाठी वेळ ठेवणार नाही, तोपर्यंत युद्ध त्याच्या मर्जीनुसार होणार नाही. त्यामुळे तुम्ही जर तुमच्या व्यवसायाचे ओनर असाल तर तुमच्याकडे इतका वेळ असला पाहिजे की तुमच्या बिझनेसवरची जी ॲक्टिव्हिटीज चालल्या त्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीवर तुमचं लक्ष असलं पाहिजे किंवा तुमच्या सिस्टम्सचं लक्ष असलं पाहिजे आणि तुमचं त्या सिस्टम्सवर लक्ष असलं पाहिजे. तुम्हाला हे माहिती असलं पाहिजे की युद्धामध्ये कुठल्या वेळी कोणत्या स्ट्रॅटेजीचा उपयोग होणार आहे.
जसं नाट्यमयरित्या जरी आपण याचा अभिमन्यूच्या विषयी श्रीकृष्णाच्या तोंडे ऐकतो की तुला एका विशिष्ट कार्यासाठी जन्माला घातलेलं आहे, म्हणजे फ्युचरमध्ये याचा काय रोल आहे हे ऑलरेडी ठरलेलं होतं. महाभारतामध्ये तुम्ही बघा, पांडवांच्या बाजूंनी लढलेल्या प्रत्येक पात्राचा फ्युचरमधला रोल ऑलरेडी डिफाईंड होता. आणि तो जर आपण श्रीकृष्ण ह्या सी ई ओ माइंडसेटमधून पाहिला तर तो ऑलरेडी विचार करून ठेवलेला होता की कुठल्या वेळी कोणाला ह्या या युद्धामध्ये इन्व्हॉल्व करायचं आहे. तो राईट टाइम राईट व्यक्ती इन्व्हॉल्व करून right person at right place he involvement त्यामध्ये श्रीकृष्णांनी अरेंज केलेली. आणि शेवट काय, शेवट युद्ध संपल्यानंतर गांधारीकडे गेल्यानंतर गांधारीने शाप जो दिलाय तो श्रीकृष्णाला दिलाय, हे सांगून की हे जर तू ठरवलं असतंस तर तू युद्ध थांबवू शकला असता, म्हणून मी तुला शाप देते. सो सीईओचा रोल हाच असतो. ओनरशिप शंभर टक्के असली पाहिजे, युद्धावर कंट्रोल, तुमच्या व्यवसायावर कंट्रोल तुमचा शंभर टक्के असला पाहिजे, पण तुम्ही शस्त्र न उचलता तुमच्या एम्प्लॉईजकडून काम करून घेतलं पाहिजे. तुम्ही तुमच्या व्यवसायातले श्रीकृष्ण व्हा मित्रांनो. अर्जुन होण्याची गरज नाही आहे तुम्हाला, युधिष्ठिर होण्याची गरज नाही आहे. ते कदाचित अट्रॅक्टिव्ह वाटतं आपल्याला कारण त्यांच्याकडे ग्लॅमर आहे, पण श्रीकृष्ण होणं म्हणजे कदाचित तुम्हाला एका ठिकाणी बसून राहावं लागेल, रथ हाकावं लागेल. दिसताना ते काम फार ल्युक्रेटिव्ह वाटणार नाही, पण त्याच्यामुळेच तुमचा व्यवसाय चालणार आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे तुमचा चॉईस आहे, तुम्हाला तुमच्या व्यवसायात श्रीकृष्ण व्हायचं आहे की कर्मचारी व्हायचं आहे. मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर याला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.